तुम्ही कधी न पाहिलेले पॅटर्न आहे, अशी साडी म्हणू शकता.
लक्ष्मी पैठणीमध्ये
वा, गळी आपल्यासारखे रेट तुम्हाला अख्ख्या पुण्यात कुठेही मिळणार नाही. डीएस वगैरे नाहीये, गळ्याचं पॅटर्न केलेलं आहे भाई.
सेम साडी केलेलं आहे कमी रेटमध्ये, म्हणजे 1350 रुपये, 1390 मध्ये तुम्हाला ही भेट. आपली रेट फक्त ही 1550 मध्ये तुम्हाला.
नमस्कार, artisspecial चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत द्वारकादास शामकुमार के के मार्केट येथे आणि येणाऱ्या दिवाळीची खरेदी तुम्हाला एकदम स्वस्तात मस्त जाणार आहे, कारण सर्व हेवी रेंजच्या साड्या आपल्या इथं अगदीच ऑफर प्राइस मध्ये. यासोबतच तुम्ही केलेल्या खरेदीवर तुम्हाला पॉइंट मिळणार आहे.
नमस्कार, द्वारकादास शामकुमार के के मार्केट ब्रांचमध्ये आपले स्वागत आहे. आज आम्ही स्पेशल आपले आता सण आले दिवाळी, दिवाळीसाठी सगळे आपल्या ग्राहकाला पाहिजे नवीन व्हेरायटी, नवीन पॅटर्न आणि नवीन ऑफरमध्ये काय काय आले ते आज मी तुम्हाला सुरुवात करणार आहे. संपूर्ण सेरोक्सीमध्ये पॅटर्न आहे आणि बुट्टा बघा किती भारी, एकदम सगळे एम्बोसमध्ये काम केलेलं आहे. साडी तुम्ही उघडून बघा एकदम, हा बघा साडी किती भारी वाटते बघा एकदम.
वाव वाव साडी,
आणि सर तुम्ही मार्केटमध्ये कुठे पण ट्राय केलं तुम्हाला 2,500-3,000 मध्ये ही साडी भेटणार आहे. फक्त आपल्याकडे 1370 रुपये मध्ये तुम्हाला ही साडी भेटणार आहे.
सुंदर पॅटर्न आहे, एकदम भरजरी साडी आहे आणि मेन म्हणजे याला एम्बॉस सोबत छान असे मीना बुट्टे दिलेले आहेत.
कलर व्हेरिएशन
कलर रेंज एकदम फ्रेश कलर आहेत.
हे बघा, ही पण एकदम न्यू व्हेरायटी कलेक्शन मध्ये आहे, मुनियामध्ये. सेम साडी तुम्हाला 3,500-3,000 मध्ये, 4,000 मध्ये कॉपी केलेलं आहे. आणि हे जर प्युअर घेतले तुम्ही सेम कॉपी केलेलं 20,000 मध्ये प्युअर असताना त्याची कॉपी केलेलं आहे साडी.
वाव, आणि रेट काय असणार आहे सर?
2230 रुपयाची साडी फक्त 1390 मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
1390. एक साडीच एकदम भरजरी आहे. यावर राजहंस पल्लू दिलेला आहे. मुनी
साटिन बनारसी सिल्क मध्ये कॉन्ट्रास्ट मध्ये बघा पॅटर्न बघा एकदम.
वाव,
आणि कलर रेंज बघा, सगळे पेस्टल कलर येणार आहे एकदम.
सध्या ट्रेंड आहे पेस्टल कलरची.
दोन डिझाईन येणार आहे बघा पॅटर्न. ही मार्केट प्राइस कमीत कमी तुम्हाला 2,500 मध्ये भेटणार आहे.
सुंदर,
ही आपल्याकडे फक्त 1190 मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे बघा.
फक्त
फॅन्सी कॉटन मध्ये येणार आहे बघा, बनारसी मध्ये एकदम मऊ कापड येणार आहे एकदम जाल मध्ये बघा,
वाव, चापून चुपून बसणारी साडी.
कापून कापून बसणार एकदम.
ज्या मैत्रिणींना लाईट वेट झटपट नेसता येणारी अशी साडी हवी तर त्यांनी नक्की ही साडी घ्या.
हे बघा लेमन कलर किती भारी कलर एकदम मस्त.
वाव, सध्या खूप ट्रेंडिंग आहे. आणि रेट काय असणार आहे सर?
2400 रुपयाची फक्त 1450 मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
वा, 1500च्या आत फक्त 1450. आणि कलर रेंज एकदम फ्रेश कलर रेंज आहे.
हे आपल्या रजवाडीमध्ये येते तशी डिझाईन दिलेली आहे सेम ही साडी बघा
वाव, रजवाडी थोडीशी हेवी जाते वजनाला, ही एकदम लाईट वेट येणार आहे.
किती मस्त. आता ही बनारसीमध्ये मी काम केलेलं आहे, सेम रजवाडी डिझाईन असताना तशी बनारसीमध्ये केलेलं आहे. साडीला संपूर्ण वर्क येणार आहे, सेरोक्सी वर्क, एकदम नाजूक वर्क आहे, झिरो स्टोन मध्ये काम केलेलं आहे साडीला.
मस्त साडी आणि पेस्टल कलर मध्ये परत.
हे बघा. आणि कलर रेंज बघा एकदम 4 कलरचे सेट येणार आहे.
वाव साडी ज्यांना लाईट कलर शेड आवडतंय त्यांच्यासाठी खास रेंज आहे फक्त आणि फक्त.
ही तुम्हाला भेटणार आहे 2800 रुपयाची, फक्त 1750 मध्ये तुम्हाला. एकदम सेम टिश्यू साडी असते ना मॅडम, 10,000 12,000 ते सेम कॉपी केलेले. हे बघा किती भारी एकदम, बॉर्डर वगैरे बघा किती एकदम मस्त
वाव, साडी मस्त आहे, एकदम मस्त साडी आहे. साऊथ साडीसारखं लुक देते.
साऊथ साडी सारखं आहे बघा. आणि कलर व्हेरिएशन बघा, एकदम सगळं अनकॉमन कलर येणार आहे तो.
वाव
ही मार्केट प्राइस तुम्हाला 3050 भेटणार आहे आणि आपली रेट फक्त ही 1550 मध्ये तुम्हाला हे
वाव, 1550 सगळ्यांना खिशाला परवडणार. एका ठिकाणी तुम्ही 4 साड्या खरेदी करू शकणार आणि लुक एकदम 20-25 हजाराच्या साडीसारखं एकदम
लेटेस्ट पॅटर्न आहे बघा. स्पेशल दिवाळीसाठी बघा, ही सगळ्याला आपल्याला गिऱ्हाईकाला फॅन्सी पॅटर्न पाहिजे. हे सगळं तुम्हाला आता जे मी घेऊन आले पॅटर्न सगळे एकदम स्पेशल दिवाळीसाठीचे पॅटर्न आहे.
काठपदर पण वाटणार आणि डिझायनर पण वाटणार, असं दोन्ही कॉम्बिनेशन. वाव, पण आपली साडी आहे फक्त आणि फक्त
बघा किती भारी, 1950 रुपयाला फक्त.
1950, 2000च्या आतली साडी आहे बघा, ज्यावर तुम्हाला पूर्ण सिरोजगी वर्क मध्ये काम मिळणार आहे. जरी काठाची साडी आणि साऊथ लुक देणारी सुंदर स्क्वेअर बुट्ट्यांमधला हा पॅटर्न आहे.
आणि कलर बघा, कलर बघा, कलर बघा किती भारी.
कलर रेंज बघा. लवकरात लवकर खरेदीला यायचं आहे. स्वस्त आणि मस्त खरेदी तुमच्या दिवाळीची, ते पण हेवी रेंज साड्यांची ऑफरमध्ये. सर आता ह्या ऑफर तर आपल्या इथं आहेच, म्हणजे सगळ्या हेवी रेंजच्या साड्यांवर आपण ऑफर देतोय. अजून काय?
आता आपण आम्ही काय केलेलं आहे, सगळे आपले DS ब्रांचमध्ये तुम्ही खरेदीला या आणि आपले नंबर सांगा. नेक्स्ट टाइम तुमचे ते पॉईंट जमा होणार, अजून तुम्ही आपले कोणी रिलेटिव्ह वगैरे पाठवा, तुम्हाला पॉईंटचा ऑफर भेटणार आहे. हे बघा, संपूर्ण जालमध्ये एकदम प्युअरची साईन येणार आहे साडीला.
वाव,
आणि कलर तर बघा किती पेस्टल कलर, किती भारी कलर एकदम बघा.
एकदम मस्त व्हरायटी आहे बघा. यामध्ये तुम्हाला जाल सोबतच अजून भरपूर डिझाईन्स अवेलेबल राहणार आहेत. पूर्ण जरीचं काम असणार आहे, भरपल्लू साडी, लाईट वेट.
आम्ही साडी उघडून दाखवतो तुम्हाला.
वाव, कलर रेंज बघा, खूप सुरेख.
साडी बघा उघडून तुम्ही, एकदम स्पेशली दिवाळीसाठी ही पॅटर्न बनवलं बघा.
वाव,
लुक बघा साडीचा तुम्ही किती भारी एकदम.
लुक एकदम सुरेख आहे. एक नंबर साडी तुम्हाला नेसल्यानंतर दिसणार आहे.
हे अख्खे पुणे जे रिटेलर आहे ते शॉपमध्ये येणार याची रेट सांगून, त्यांच्याकडे रेट हे 5,000-5,500 रेट आहे, आपल्याकडे फक्त तुम्हाला ही 2390 मध्ये तुम्हाला भेटणार आहे.
2390ला बनारसी जालबुट्टा विथ सिरोजगी वर्क आणि ओपन चॅलेंज दिलेला आहे की आपल्यासारखे रेट तुम्हाला अख्ख्या पुण्यात कुठेही मिळणार नाही. DS mill म्हणजेच द्वारकादास श्यामकुमार यांच्या इथंच तुम्हाला या साडींवर अशी ऑफर मिळणार आहे.
हे बघा एक
मस्त साडी, एक नंबर.
हे जे तुम्हाला आज पॅटर्न दाखवतोय ना मी, हे सगळे सेम 10,000 12,000 मध्ये प्युअरची कॉपी केलेलं आहे.
ओके.
हा,
पण इथं समजूनही येत नाही, तर सरांनी सांगितलं म्हणून समजलं, नाहीतर तसं समजूनही नाही येत.
समजून येणार आहे. हे बघा, ही मार्केट प्राइस 5500 रुपये रेट आहे. आपल्याकडे फक्त 2550 मध्ये तुम्हाला ही प्युअर टिश्यूचे ट्रेंडिंग बॉर्डर मध्ये तुम्हाला ही साडी देणार आहे. 10,000 12,000ची कॉपी मध्ये सेम साडी केलेलं आहे, प्युअर टिश्यू मध्ये आणि जरीचं काम केलेलं आहे बॉर्डरला एकदम. फक्त तुम्हाला ही 2550 मध्ये ही भेटणार आहे. अजून ब्लाऊज तर बघा तुम्ही किती रिच ब्लाऊज आहे एकदम.
वाव साडी आहे.
आणि लवकर लवकर तुम्ही ही दिवाळीची शॉपिंग करा, नंतर तुम्ही बोला मला एक पॅटर्न भेटलंय कसं हे सगळे डिझायनर पॅटर्न आहे, सिंगल सिंगल पीस मध्ये ही भेटणार आहे सगळे एकदम.
ओ सुंदर. पूर्ण हे एम्ब्रॉयडरी वर्क आहे, प्रिंट वगैरे नाहीये. गळ्याचं पॅटर्न केलेलं आहे, बाहीचा पॅटर्न केलेला आहे. लाईट वेट, झटपट नेसता येणारी अशी साडी आहे. कलर रेंज काय काय असणार आहे सर यामध्ये? कलर रेंज आपल्याला पेस्टल कलर आणि डार्क कलर दोन्ही अवेलेबल राहणार आहे.
तसं मॅन्युफॅक्चरर म्हणून तुम्हाला रेट कमी काढलेले आहे. गिऱ्हाईकाला काय म्हणजे काही पैठणी पाहिजे आपल्याला कमी रेटमध्ये, म्हणजे दिवाळीसाठी वगैरे घालायसाठी. आणि संपूर्ण बुटेमध्ये ही सेम साडी मार्केटमध्ये 3,500-3,000 रुपये रेट आहे. आता आम्ही स्पेशल एकदम रेट कमीमध्ये काढलेले, फक्त आणि फक्त ही रेट तुम्हाला भेटणार आहे 1750 रुपयाला.
1750ला. DS mill, आपलं स्वतःचं मिल असल्यामुळे तुम्हाला ही पैठणी साडी आहे ती या रेंजमध्ये देऊ शकतोय. येणाऱ्या दिवाळीसाठी सगळ्या मैत्रिणींच्याकडे सुंदर कलेक्शन असावं असं आम्हाला वाटतं.
बघा साडी बघा,
तर हे बघा, एकदम सुरेख
कलर दाखवा, काढू कलर कलर बघा, कलर व्हेरिएशन बघा.
या
आणि बुट्टे मध्ये 3 बुटे येणार आहेत, स्पेशल 3 बुटे बनवलेले आम्ही, बारीक बुटे आणि मोठ्या बुट्यामध्ये एकदम.
सुंदर व्हेरिएशन्स आहेत. काठ आपले प्युअर पैठणी काठ दिलेले आहेत आणि पल्लू एकदम हटके दिलेला आहे. यामध्ये तुम्हाला कलर रेंज प्रत्येकमध्ये अवेलेबल राहणार आहे. लाईट वेट, झटपट नेसता येणारी ही साडी आपल्या इथं अवेलेबल आहे फक्त आणि फक्त.
1750 रुपये. हे बघा, एक ही पण एक पैठणीमध्ये घेऊन आलेलं आहे बघा. आरी वर्कच्या ब्लाऊज पीस मध्ये तुम्हाला ही साडी भेटणार आहे.
वाव.
आणि हे संपूर्ण बुट्टेमध्ये पैठणी, अखंड बुट्टेमध्ये येणार आहे.
ओके, अखंड बुट्टे, कॉन्ट्रास्ट कलर.
कॉन्ट्रास्ट कलर येणार आहे.
आणि या पैठणीवर तुम्हाला मोराचे पल्लू येणार आहे, मोराचा पल्लू आणि अशा प्रकारे आरी वर्क.
हे बघा आणि कलर व्हेरिएशन बघायचं तुम्हाला. ही आरी वर्क मध्ये तुम्हाला मी साडी भेटणार. आरी वर्कचे ब्लाऊज पीस मार्केटमध्ये 2,500-3,000 रुपये रेट आहे, ते रेटमध्ये तुम्हाला ही साडी भेटणार आहे.
आपली रेट काय असणार आहे सर साडीचे?
मार्केट प्राइस तुम्हाला 4,000-4,500 रुपये भेटणार आहे. फक्त ना फक्त तुम्हाला रेट भेटणार आहे 2050 रुपयाला फक्त.
2050ला. मार्केटमध्ये ही साडी 4-5 हजार रुपयाला विक्री आहे. आणि हे जर ब्लाऊज तुम्ही करायचं म्हटलं तर तुम्हाला एम्ब्रॉयडरीलाच भरपूर खर्च येईल. हे बघा, हा गळा आहे आणि हे बाहीचं असणार आहे. कलर रेंज बघा आणि यापैकी कोणतेही कलर रेंज तुम्हाला आवडले असतील तर एकच करायचं आहे. जेवढ्या लवकर होता येईल तेवढ्या लवकर शॉपला भेट द्यायची.
हे बघा, ही सेम कडियाल पैठणी असते 15,000 16,000 रुपये रेटमध्ये. आणि हे बघा पल्लू बघा, आधी पल्लू बघा तुम्हाला. ही मीनाकारी पल्लू तुम्हाला ही रेटमध्ये मार्केटमध्ये मॅडम ओपन चॅलेंज कोणीच नाही देणार आहे तुम्हाला.
वाव,
ही रेट बघितलं तुम्ही स्वतः शॉपमध्ये येणार आहे. ही मार्केट प्राइस तुम्हाला ही 4, 4.5, 5,000 मध्ये भेटणार आहे. फक्त आपल्याकडे द्वारकादास शामकुमार के के मार्केट ब्रांचमध्ये 2290 मध्ये तुम्हाला ही पैठणी भेटणार आहे.
2290. ओ, एकदम स्वस्त आणि मस्त खरेदी आहे.
2290 रुपये मध्ये तुम्हाला
प्युअर सिल्कला लाजवेल अशी साडी आहे बघा. म्हणजे मी तुम्हाला सांगितल्यानंतरच तुम्हाला जाणवेल की ही प्युअर सिल्क नाहीये म्हणून, पण एकदम छान साडी आहे. लाईट वेट, झटपट नेसता येणार आणि प्युअर सिल्क सारखी दिसणारी सेमी पैठणी, कडियल पैठणी.
कडियाल पैठणी
सर एक आपला नेहमीचा एक उघडून दाखव ना, एवढे रंग आहेत.
ओपन केलं लगेच तुम्ही मला मालच घेऊन टाकायची साडी.
वाव साडी, खरंच वाव साडी आहे. हे बघा, पूर्ण त्याला जसं सिल्कवर शाईन असतं तसं सिल्कचं शाईन आहे. काठ आपले बघा, पूर्ण पैठणी काठ आहेत आणि पल्लू तुम्हाला इथं दाखवते, पूर्ण मीना पल्लू दिलेला आहे.
ही पण आता लेटेस्ट मध्ये न्यू पॅटर्न मध्ये आलेलं आहे समजा तुम्ही स्पेशल दिवाळीसाठी गजांत लक्ष्मी पैठणीमध्ये
वाव वा, गजांत लक्ष्मी. हे बघा, यांच्या काठावरच तुम्हाला गजलक्ष्मी आहेत आणि खास लक्ष्मीपूजनच्या दिवशी तुम्ही ही साडी वेअर करू शकता.
पैठणी
आणि यानंतर तुम्ही ऑफिस यूजला
साडी बघा तुम्ही. आता ही मार्केटमध्ये कुठेच तुम्हाला हे भेटणार नाही.
एक नंबर पैठणी आहे आणि अंगावर नेसल्यावर खूप छान दिसणार आहे. यावर जे बुट्टे दिलेत ते गजलक्ष्मीचे बुट्टे दिलेले आहेत, हे पूर्ण जरीचे आणि पल्लूवर पण तुम्हाला गजलक्ष्मी दिसणार आहे. खास येणाऱ्या दिवाळीसाठी तुम्हाला ही साडी उपलब्ध आहे द्वारकादास श्यामकुमार के के मार्केट येथे आणि रेट असणार आहे फक्त आणि फक्त
आता ही मार्केटमध्ये कुठेच आलेच नाही पैठणी. मार्केटमध्ये रेट आले तर तुम्हाला 4500 रुपये रेट भेटणार आहे. आपल्याकडे फक्त 2690 मध्ये तुम्हाला भेटणार आहे.
2690.
2690.
2600 आपल्याला एकदम सुंदर दिलेले आहेत आणि कॉन्ट्रास्ट पण अप्रतिम आहे.
प्युअर कलांजलीची फिनिशिंग तुम्हाला भेटणार आहे. हा बघ,
वाव,
प्युअर कलांजली फिलिंग भेटणार आहे तुम्हाला ही साडी. साडीचं बघा तुम्ही,
एक नंबर, एक नंबर साडी,
एक तुम्ही स्पेशल लक्ष्मी पूजेला तुम्ही साडी घाला एकदम. हे बघा,
एकदम उठावदार दिसणार आहे आणि बुट्टा आहे एकदम नाजूक रुद्राक्ष बुट्टा आणि ज्यावर तुम्हाला मीनाचे डॉट दिलेले आहेत.
हा, आणि आरी वर्कचं काम बघा तुम्ही किती भारी आरी वर्कचं काम केलेलं आहे.
साडी एक नंबर. आणि सर रेट काय असणार?
मार्केटमध्ये तुम्ही आरी वर्कचं गेले 5,500 5,000 रुपयाची शिलाईची रेट भेटणार आहे तुम्हाला.
बरोबर, एकदम हेवी आरी वर्क आहे.
हा बघा,
झूम मध्ये मी तुम्हाला दाखवते इथे पूर्ण बघा अशा प्रकारे शुगर बीटचं काम केलेलं आहे यावर आणि हे पूर्ण हँडवर्क असणार आहे. याच प्रकारे फ्रंट बॅक दोन्ही गळा आहे आणि पैठणीच्या काठासोबत तुम्हाला इथं पूर्ण हँडवर्कवर आरीवर्क दिसतंय, पूर्ण काम केलेलं आहे हे.
पूर्ण काम असणार आहे, हेवी आरी वर्क.
आणि मार्केट प्राइस 7500, 7500, 7000 म्हणजे निम्न रेट आहे मार्केटमध्ये.
सर रेट
आपल्याकडे फक्त 3750 मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
म्हणजे आरी वर्कच्या रेटमध्ये तुम्हाला पैठणी आपल्या इथं उपलब्ध आहे. येणाऱ्या दिवाळीची खरेदी ती पण पॉइंट सोबत, म्हणजे नक्कीच पुढची खरेदी अजून स्वस्त जाणार आहे.
एकदम ही स्पेशली बघा दिवाळीसाठी बनवले आम्ही, लेस बॉर्डर मध्ये एकदम काम केलेलं आहे आणि संपूर्ण बुटेला ह्याला सिरोक्षी येणार आहे.
वाव, आणि पूर्ण नाजूक लेस यूज केले सर.
हा स्टोन वर्क बघा तुम्ही किती मस्त आहे एकदम.
वाव, एक नंबर साडी. वाव, पूर्ण शालू किंवा तुम्ही याला बनारसी साडी म्हणू शकता. सुंदर पॅटर्न आहे,
आणि चालू सारख्या नाही, फॅन्सी पॅटर्न मध्ये घालू शकता तुम्ही एकदम.
लेस बॉर्डर बनारसी साडी. रेंज आहे फक्त आणि फक्त
7000ची मार्केट प्राइस आहे, फक्त तुम्हाला 3050 मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
3050, डायरेक्ट 50% डिस्काउंट मध्ये अवेलेबल आहे. छान व्हरायटी द्वारकादास श्यामकुमार.
बघा हे पण सगळे आता नवीन पॅटर्न आहे, आधी कुठंच नाही होतं पॅटर्न, आता सगळे स्पेशली बनवलेलं आहे बघा.
ओके,
प्युअर टिश्यू मध्ये काम केलेलं आहे एकदम आणि सगळं हँडवर्कने काम केलेलं आहे.
वाव, एक नंबर. याचं ब्लाऊज पण खूप सुरेख आहे. सर या साडीला काय म्हणतात?
म्हणून बघा
वाव, ब्लाऊज खूप छान आहे,
हे प्युअर टिश्यू मध्ये येणार साडी.
Pure tissue. Wow, हे पूर्ण टिकली वर्क आणि मोती वर्क केलेलं आहे बघा, पूर्ण हँडवर्क आहे साडीवर.
बघा साडी बघा तुम्ही आणि ब्लाऊज तर बघा किती भारी आहे.
वाव साडी आहे.
ब्लाऊज बघा मॅडम, ब्लाऊज दाखवा.
ब्लाऊज वर पूर्ण हँडवर्क आहे, सुंदर. ब्रॉकेटच्या ब्लाऊज सोबत ब्लाऊज वर असं हँडवर्क आहे. गोल्डन बेस साडी आहे बघा, एकदम गोल्डन बेस साडी आहे. वेअर केल्यावर खूप छान दिसणार आहे, वेअर केल्यावर एकदम छान दिसणार. लाईट वेट डिझायनर साडी खास दिवाळीसाठी तुम्हाला ही खरेदी करता येणार आहे आपल्या इथे.
कलर बघा,
कलर रेंज बघा, एकदम सुरेख कलर रेंज आहेत,
सगळं पेस्टल कलर येणार एकदम.
सुंदर. ज्या मैत्रिणींना लाईट वेट आणि थोडीसा हटके पॅटर्न हवाय.
10,000ची साडी मॅडम 5490 मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
वाव,
ते चालू सारखं असतं ना पॅटर्न, त्याचं कापड दिलेलं प्युअर मध्ये आहे, प्युअर मध्ये
हो, ओके. आणि रिअल मिरर वर्कचं काम आहे यावर.
बघा साडी बघा किती मस्त आहे.
वा वा वा, मस्त साडी आहे, एक नंबर साडी आहे, सुंदर. आज जे पॅटर्न कव्हर केलेत ते सगळे हटके पॅटर्न आहेत, वर्षभर तुम्ही कधी न पाहिलेले पॅटर्न आहेत. आणि पूर्ण याच्यावर रिअल मिरर वर्क आहे, टिकली वर्क नाहीये, रिअल मिरर वर्कचं काम केलेलं आहे.
चांगल्या मध्ये भेटणार आहे. 8000ची साडी आहे, फक्त फक्त तुम्हाला ही 3790 मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे. 9.
3790. कलर रेंज बघा, एकदम सुरेख कलर रेंज आहे. तो गुलाबी कलर सर हा पिशवीतून रिमूव्ह करा ना. सुंदर पॅटर्न आहे, एक नंबर साडी. अंगावर नेसली तर खूप सुरेख दिसणार आहे, लाईट वेट आणि पूर्ण अशा प्रकारे याच्यावर काम असणार आहे बघा.